नोटिफिकेशन. हाय, हॅलो, या सगळेजण. 2 वाजलेले आहेत. लाईट गेली तर लाईव्ह अर्धा राहील. चला रुमिला, हाय. आले सगळेजण? चला फटाफट आपल्याला हे करा. आज साड्या आहेत त्या पण प्रत्येक साडी 600 रुपयाला आहे. होलसेल जर कोणी असेल, त्यांना हवी असेल तर लगेच सांगायचं, ताई हा गठ्ठा बाजूला ठेव. एका कलरचे दोन दोन साड्या आहेत, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. तीच साडी जर कुणाला हवी असेल तर 8-10 दिवस थांबून तशीच्या तशी साडीसुद्धा तुम्हाला देता येईल. कसं आहे हे? हे नको मला लावायला. हाय, हॅलो, गीता आली का? छोटीशी आशाला लाईव्ह आली. आई शपथ, थांबा.